भाईंना ते एवढं गरम लागतं की भाई थंड करतात नाही की. आणि तुम्हाला तर माहिती आहे भावाचा विषय. भावाने डायरेक्ट एक ग्लास ऑलरेडी संपवलाय आणि ह्या दुसरा ग्लास चालू आहे. आणि आणि किती तिकडं
व्लॉग हा बनवून तू
नाही, हे समजतंय का तुम्हाला? असं झाड आणि त्यातून चंद्र, ते नाही का असं दाखवत भूताचं वगैरे काहीतरी. कुठे?
अँगल अँगल तुला तू चुकीचा करतोय.
हो, दिसतोय दिसतोय दिसतोय. हे बघा मित्रांनो, दिसलाय बरं का चंद्र. मी तिथं कविता पण सादर करणार होतो, पण काय ते राहून गेली. आली भाई तिसरा ग्लास. ते म्हटले की तुम्ही युट्यूबर आहेत.
आणि त्यातल्या त्यात दोनदा, त्यातल्या त्यात दोनदा बोलवायला आले का?
अरे भाई तिथे गेला बरं, तो राहिलाच ना भाई. तुम्हाला ते युट्यूब आलंय का व्हिडिओ मध्ये? नाही ना आलं.
नाही.
ते म्हणलेला हा युट्यूबर आहे बाबा हा असा.
हा ते सुरू होतं का ब्लॉग तेव्हा?
भाई त्यांनी ओळखला आपला आपले ब्लॉग. कसा विषय. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आपला 2-3 दिवस काय ब्लॉग झालेला नाही गावाकडे गेल्यामुळं. गावाकडे गेल्यावर काय आपण जास्त मोबाईलकडे बघत नाही, असंच एन्जॉय असतो आपला फक्त.
दूध थंड करणं सुरू आहे.
येस, एन्जॉय चालू असतो, त्यामुळं काय झालं नाही. पण आज आपण गावाकडून आलोय आणि आल्या आल्या तर आज तर कोजागिरी पौर्णिमा आहे, तुम्हाला माहिती आहे. सो आमच्या कॉलनीमध्ये असं मस्तपैकी दूध वगैरे केलेलं आहे कोजागिरी निमित्त. आणि भाई असं थंड, मी ऑलरेडी एक ग्लास संपवला आहे आणि भाईंना ते एवढं गरम लागतं की भाई थंड करतात नाही की. आणि तुम्हाला तर माहिती आहे भावाचा विषय. भावाने डायरेक्ट एक ग्लास ऑलरेडी संपवला आहे आणि ह्या दुसरा ग्लास चालू आहे. आणि आणि किती तिकडं <laughs> चार यायचे, चार दोन.
आणखी दोन ग्लास दुसऱ्या ठिकाणी जाऊन आणखी दोन ग्लास प्यायचे.
विषय असा आहे की हे आहे आमच्या कॉलनीत तिथं खाली, जिथं आम्ही आता 2 ग्लास पिलेलं. आता विषय परत असा करायचा की पलीकडच्या कॉलनीत पण चालू आहे, <laughs> तर तिथं जाऊन विषय जरा आम्ही अधिक करणार आहे. पण बघूयात जायचं आहे का नाही, काय फिक्स नाही आहे, पण प्लॅन आहे आपला जाण्याचा. आणि आमचा प्लॅन मग इथं सगळं पोरांनी वगैरे सगळं विषय केलेला, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन मी. पण एक नंबर झालं दूध, जबरदस्त
टेस्ट लय भारी.
टेस्ट लय भारी ना, एक नंबर विषय झाला, एक नंबर.
मसाला दूध असं होतं असा.
थंड करायचा विषय चाललेला आहे इथं दूध. माझे ऑलरेडी 2 ग्लास संपले आणि भाई आणखी थंडच करायचं. <laughs> काय म्हणायचं तुम्हाला, कसं काय एवढं कसं काय तुम्हाला गरम लागतंय?
अरे गरम आहे तर गरम आहे, आता का गरमला थंड म्हणणार का?
<laughs> 2 ग्लास संपले, गरम करत आहे किती वेळ झालं, घ्यायचं पिऊन पटपट. ओके. आणि मित्रांनो, आपलं असं सांगायला थोडंसं दुःख वाटतंय की माइट बी, हा कन्फर्म नाही आहे, पण माइट बी आपले कुणाल भाऊ त्यांच्या गावी म्हणजेच नागपूरला शिफ्ट होणार आहेत.
अरे वेळ वेळ कन्फर्म नाही, कन्फर्म नाही, कन्फर्म नाहीये,
म्हणजे 80% झालेले आहे I think, आहे ना, 80% आहे, पण कन्फर्मेशन यायचं आहे त्यांचं आणखी जॉबचं.
कन्फर्मेशन यायचं आहे मित्र आधीच.
पण
Offer letter.
Light गेली की हो, आपण अजिबातच दिसणार. <laughs> तर मित्रांनो, लाईट गेलेली आहे. ओके, इथं लाईट फक्त घड्याळ दिसतंय त्यांचं. बोला की काहीतरी. <laughs> लाईट.
अरे काय कॅमेरा कुठे आहे तेही दिसेना.
मस्त असं श्री गणेशाचं दर्शन घेतलं आणि भुसारीचा राजा म्हणजे शिवतेज मित्र मंडळ जे आहे लेफ्ट भुसारी कॉलनीमध्ये, तिथे आपला हा सर्व कार्यक्रम होता. मस्त असं दूध वगैरे गरम करून सगळ्यांना सर्व केलं जात होतं आणि खूप छान असं पद्धतीने यांनी दुधाचं आणि जे कोजागिरीची तयारी आहे ती केलेली होती या सर्वच मंडळाने आणि खूप सुंदर अशा प्रकारे हे सर्व मंडळाने तयारी केलेली होती. त्यानंतर आम्ही दुसऱ्या कॉलनीत पण गेलेलो होतो. त्या दुसऱ्या कॉलनीमध्ये तुम्ही बघू शकता असं मस्त मोठं पातेलं भरून आपण जसं होय जसं आपण म्हणलो होतो आपल्याला इकडच्या कॉलनीमध्ये इकडच्या कॉलनीमध्ये पण गेलतो आपण, तर तिथून पण आपण दूध आणलेलं आहे.
ती नेहमी टेरेसवर करायची.
ऑलरेडी 2 ग्लास पिलेलो, पण आता परत एकदा आपण हा ग्लास पण आणलेला आहे दूध, इथं बघू शकता. आणि हा आहे चंद्र, बघू शकता. हे झाडांमुळे जरा होय असा कोजागिरीचा चंद्र दिसायला पाहिजे, झाडांमुळे असं काहीतरी हे दिसतंय. <laughs> नाही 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 नाही, हे समजतंय का तुम्हाला?
नाही, मला माझ्या ग्लासात दिसतो.
असं झाड आणि त्यातून चंद्र ते नाही का असं दाखवत <laughs> भूताचं वगैरे काहीतरी <laughs> तसला दिसतोय.
हा,
पण हा हे बघा असं मस्तपैकी चंद्र आणि तोच चंद्र ह्याच्यामध्ये दिसतोय का?
पण बघा
ह्याच्यात बघू तर दिसला का?
या अँगलने, या अँगलने,
सर का कुठे?
अँगल सेट कर. तू चुकीचा करतोय.
हो दिसतोय दिसतोय दिसतोय. हे बघा मित्रांनो, दिसलाय बरं का चंद्र. हो का का चमकलं. थांबा, त्यांना गाडी घेऊन जाते, चंद्र बघतोय.
इकडे. अच्छा,
<laughs> त्यांची गाडी आहे. आणि हे बघा चंद्र. आणि तुम्ही काय करा आता, हे डायरेक्ट असं ह्याच्यात बघा हो का दिसतोय एक दिसला काय बघा, कोणाकोणाला दिसला कमेंटमध्ये सांगा. चंद्र दिसतोय, जबरदस्त चंद्र दिसतो, काय विषय नाही. होय दिसला ना?
हो, मी आधी बघितलं आधी.
हां घ्या, पिऊन घ्या. बरं कसं आहे दूध, कसं झालंय?
एकदम लय भारी, लय भारी.
एक नंबर आहे ना? हे मला जास्त छान लागतंय.
असं एकदम यात मसाला वगैरे एकदम मस्त आहे आणि ते सगळं ड्रायफ्रुट्स वगैरे एकदम मस्त आणि ते त्यात एकदम असे सॉफ्ट होऊन गेले, त्यामुळे ना भारी लागते आणखी.
हां मस्त आहे. आणि ते मिक्स झाले ना प्रॉपर पद्धतीने? हां एक नंबर मिक्स झालंय. त्यामुळे बाहेर लागतंय ते. आता आपण 3 ग्लास दूध पिलेलं आहे, 3 ग्लास दूध पिलोय ना.
आणि त्याचा फ्लेवर आलोय.
मला असं वाटतं आता काय होणार आहे, आपण मस्त झोपणार आहेत जाऊन, काय का नाही? आयला अंगावर घालायचं बा आपल्या गाडी. चलो गाईस, <laughs>
लोकांच्या घरासमोर उभा राहशील तर का अंगावर नाही घालणार काय?
चलो गाईस, चलो तिकडे जाऊयात आपण. आली भाई तिसरा ग्लास. <laughs> आपण भाई असं झोपणार आहेत ना जाऊन आता.
हा, विचार सुद्धा नव्हता केला तिसरा. म्हणजे मी
अहो नाही, ह्याच्यात जे असतं ना ते काय म्हणतात त्याला, ते गोल गोल काय आहे? थांबा इकडे आहे थोडंसं.
चार ओळ्या
चारोळ्या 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 जर खाल्ल्या ना अशी झोप लागते ना भाई, एक नंबर झोप लागते आता.
एकदम एक नंबर. आणि
त्यामुळे आपण जाऊन झोपणार आता मस्त हे पिऊन.
विचार सुद्धा नव्हता केलं की 3 ग्लास पिणार. फक्त ते घरी बोलवलं इतकं, घरापर्यंत बेल वाजवली, दादांनो या दूध पिण्याकरता.
म्हणलं की खाली त्यांनी बोलवले. तर जाऊन या. एवढं त्यांनी बाबा आग्रह केला तुम्ही याच, आणि त्यात ते म्हटले की तुम्ही युट्यूबर आहेत.
आपण आग्रह केला हा. आणि त्यातल्या दोनदा, त्यातल्या त्यात दोनदा बोलवायला आले तर
अरे भाई तिथे गेला बरं तो राहिलाच ना भाई, तुम्हाला ते युट्यूब आलंय का व्हिडिओमध्ये? नाही ना आलं.
नाही.
तर म्हणलेला हा युट्यूबर आहे बाबा हा असा.
हा, ते सुरू होतं का ब्लॉग तेव्हा?
भाई त्यांनी ओळखलं आपलं, आपले व्लॉग बघतात भाई, लय विषय खोले.
हा, आपल्या सोसायटीमध्ये आपले फॅन्स आहेत.
विषय खोल आहे आपल्या सोसायटीमध्ये फॅन्स आहेत बाई सोसायटीमध्ये. म्हणजे मला वाटलं पण नाही, पण ते ऑब्झर्व करतायत की बाबा हा जाता येता ब्लॉग्स बनवत असतो असं म्हणत होते. हे विषय खोल आहे आपला. लवकरच आपण जरा फेमस होणार आहेत भाई. <laughs> सबस्क्राईब करून ठेवा लवकर, परत परत करून देणार नाही सबस्क्राईब. <laughs> होय, एकदा फेमस झाल्यावर.
स्पेशल स्पेशल कमेंट जो देईल त्याला नागेश पार्टी देईल.
हा, हे बघा दूध, हे बघा हा चंद्र इथे, ठीक आहे, आपला कोजागिरीचा चंद्र. आणि आमच्या इथं खूप छान कार्यक्रम होता हो कोजागिरीचा, म्हणजे आजच होता कार्यक्रम. मी तिथं कविता पण सादर करणार होतो, पण काय ते राहून गेली.
उशीर झाल्यामुळे.
तर हा ना, मला वाटतं की आपण इथे एक सादर करू शकतो मग कविता आपली आपलीच, जी कविता मी तिथे सादर करणार होतो. का तुम्हाला वरती जायचं आहे?
हा, इथे आपण सादर करू.
ना ए इथं कुठे जाऊ, आपल्या आपल्या इथं उभं राहून <laughs> पोरं बघते तिकडे परत.
हा, ते इथे
मित्रांनो, हा होता आपला शॉर्ट बट स्वीट ब्लॉग. ठीक आहे, जास्त काय मोठा झालेला नाही आहे, पण मला ते काय 3-4 दिवसांचा जो गॅप पडला आहे तो गॅप पडू द्यायचा नव्हता, त्यामुळे बेसिकली आपण हा ब्लॉग केलेला. पण छान होऊन गेला, म्हणजे शॉर्ट बट स्वीट झाला आहे ना, शॉर्ट बट स्वीट ब्लॉग झालेला आहे.
एकदम मस्त.
तर मग होता असा विषय. तुम्हाला काय बोलायचं आहे का यावर कुणाल भाऊ? Do you want say something?
नाही रे बाबा, तीन तीन ग्लास दूध पिल्यानंतर आता फक्त झोपायचं आहे.
चालतंय. चावी घे, आणली होती का? चावी आणलेली आहे भाईंनी, काही विषय नाही. चलो चलो मग असं होतं मित्रांनो सगळं. भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.